मयुरी ओळखू शकेल का कोण आहे खरा Rajveer? मयुरीची युक्ती करणार का काम? अबोल प्रीतीची अजब कहाणी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय आणि अशातच शोचा रोजच येणारा एपिसोड ट्विस्ट आणि टर्न्सनी भरलेला असतो. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की फायनली Rajveer पर्यंत पोहोचलेली आहे मयुरी. पण आता एवढा मोठा घोळ झाला आहे की आर्यन आणि Rajveer दोघंही सेम अवतारात दिसत आहेत. त्यामुळे आर्यन मयुरीला फसवण्याचे पूर्ण प्रयत्न करताना दिसतोय आणि अशातच एकीकडे Rajveer तिला समजावतोय की मी तुझा Rajveer आहे, तर दुसरीकडे आर्यन सुद्धा Rajveerच्याच अवतारात येऊन मयुरीला म्हणतोय की मी तुझा खरा Rajveer आहे. आणि अशात आता मयुरीला तिच्या खऱ्या Rajveer सरांना ओळखायचं आहे. त्यानंतर मयुरी सुचवते एक युक्ती आणि ती म्हणते की माझे Rajveer सर मला मिळवण्यासाठी काहीही करू शकतात, त्यामुळे आता तुम्ही दोघांनी माझे हात पकडायचे आहेत आणि मला स्वतःकडे ओढण्याचा पूर्ण प्रयत्न करायचा आहे आणि मला मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता मयुरीला दोन्हीकडून ओढाताण सुरू झालेली आहे. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे मयुरीची ही युक्ती काम करणार का, कारण जर मयुरीला हर्ट होत असेल तर नक्कीच Rajveer सर तिचा हात सोडणार आणि त्यावरून मयुरीला कळू शकेल की तिचे Rajveer सर कोणते आहेत. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की मयुरीची ही युक्ती किती योग्य ठरते. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.